परेड राष्ट्रीय ध्वज को राष्ट्रीय सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी शस्त्र.
देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदानावर शासकीय ध्वजारोहण. शेतकऱ्यांवरील संकट लवकर दूर होऊ दे अशी देखील अपेक्षा व्यक्त केली. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा नंदुरबार पोलीस कवायत मैदानावर संपन्न झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या विविध पोलीस पथकांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. पोलिसांनी केलेले पथसंचलन उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय उपस्थित होते. उपस्थितांना संबोधन करताना राज्याचे कृषी मंत्री यांनी सरकारने सर्वसामान्य नागरिकांसाठी राबवलेल्या अनेक योजनांबद्दल माहिती दिली. तर कृषी विभागाच्या योजना प्रभावीपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहणार असून शेतकऱ्यांवरील संकट दूर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहणार आहे. तर जिल्ह्यात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी, शिक्षक, खेळाडू यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.